नमस्कार, मी नरेश मुक्ते, Satya Ko Jano News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आमगावच्या आंबेडकर चौक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी गडचिरोली चिमूर क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉ.नामदेव किरसान यांच्या काहीच वेळात आगमन होणार आहे. तर या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी जे आहे आतिषबाजीची तयारी केलेली आहे, ढोल नगाडे त्या बोलवले आहेत आणि जल्लोष तयारी सुरू आहे. अशामध्ये या ठिकाणी आमदार सहसराम कोरोटे सुद्धा उपस्थित आहेत. ते काय म्हणतील या प्रसंगी, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करूया.
हे देशातली सरकार, नरेंद्र मोदीजीची जी सरकार होती ते फोकणारी सरकार होती. बेरोजगारांच्या विरोधामध्ये, बहुजनांच्या विरोधामध्ये, आदिवासी, दलित, ओबीसी यांच्या विरोधामध्ये काम करणारी सरकार होती. संविधानाला धोका आणण्याचं काम ह्या सरकारच्या माध्यमातून सुरू होतं आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये जनतेनं पूर्ण कौल काँग्रेसला दिलेला आहे. नक्कीचपणे भंडारा जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः आमच्या गडचिरोली लोकसभा क्षेत्रामध्ये एकदम मोठ्या मताधिक्यानं आमचे नामदेवराव किरसान साहेब हे निवडून आले. खऱ्या अर्थानं हा जनतेचा विजय आहे, कार्यकर्त्याचा विजय आहे. या ठिकाणी जनतेनं एक मनात ठरवून घेतलं होतं की आता मोदीला कमबॅक करायचं आहे आणि ह्या ठिकाणी 10 वर्षापासून ज्या उमेदवाराला जे खासदार होते त्या खासदाराला मागं पडवून लावायचं आहे, अशा प्रकारची भूमिका निर्माण झाली होती. आणि म्हणून माननीय खासदार नामदेवराव किरसान साहेब यांनी मोठ्या मताधिक्यानं जनतेनं निवडून आणण्याचं काम केलं. मी कार्यकर्त्यांचं, सर्व जनतेचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि माझ्या विधानसभा क्षेत्रातील सर्व जनतेचं, सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आम्ही आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा सन्माननीय किरसान साहेबांना लीड देण्याचं काम, आम्ही बढत देण्याचं काम केलेलं आहे. नक्कीचपणे जनतेचं आणि कार्यकर्त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
भाजपला कुठेतरी महाराष्ट्रात फोडाफोडीच्या राजकारणामुळे धक्का बसलेला आपला वाटतं.
हे महाराष्ट्रातली भाजपची सरकार एकदम फोडाफोडीचं राजकारण करणारी सरकार आहे. यांना काही कोणाशी घेणं देणं नाही. शेतकऱ्याचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न, हे काही यांना कोणाशी काही घेणं देणं नाही. यांना फक्त घेणं देणं आहे फक्त फोडाफोडी करण्याचं आणि राज करण्याचं. फोडा आणि राज करा अशा प्रकारची भूमिका हे महाराष्ट्राच्या सरकारचं आहे. ह्या सरकारनं कुठल्याही प्रकारचे डेव्हलपमेंटचे काम केलं नाही. यांनी ह्या सरकारनं शेतकऱ्यांचं काम केलं नाही, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं नाही, बेरोजगारांच्या पाठीशी उभं राहिलं नाही, सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहिलं नाही. आणि म्हणून ह्या सरकारनं जे फक्त आणि फोडा आणि राज करा ह्या वृत्तीलाच इथल्या जनतेनं, महाराष्ट्रातील जनतेनं आमच्या गडचिरोली लोकसभा क्षेत्रातील जनतेनं, आमगाव विधानसभा क्षेत्रातील जनतेनं यांना साफ धुडकावून लावला आणि गो कमबॅक अशा प्रकारचं त्यांना आव्हान देऊन आदरणीय खासदार नामदेवराव किरसान साहेब यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचं काम जनतेनं केलं आहे.
नवनिर्वाचित खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांचं आगमन झालेलं आहे आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली आहे.
भाजपा आणि मोदी म्हणजे 400 पार, पण 400 पार सांगून या लोकांनी अनेक लोकांचा जीव घेतलेला आहे. कारण की त्या पद्धतीनं ह्या लोकांनी मॅनेज करून ह्या सगळ्या चॅनल लोकांना सांगून त्या पद्धतीनं ह्या लोकांनी एक्झिट पोल दाखवला आणि त्या एक्झिट पोलमुळे शेअर मार्केट वधारण्याचं काम झालं. त्याच्यानंतर वास्तविक रिझल्ट जेव्हा बाहेर आला तेव्हा लोकांच्या लक्षात आलं की एक्झिट पोल यांचा खोटा होता आणि बनावटी होता आणि याच्यामध्ये सरकारचा हात होता, मोदी सरकारचा हात होता. आणि त्याच्यामुळे नंतर जेव्हा खरी गोष्ट लोकांच्या लक्षात आली तो शेअर मार्केट एकदम कोसळला. त्याच्यामुळे अनेक लोकांचा जीव घेण्याचं काम त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केलेलं आहे आणि त्याला धडा शिकवण्याचं काम जनतेने केलेलं आहे. कारण की त्यांची नीती आणि त्यांचे नियोजन जे काय होतं ते गरीब विरोधी, शेतकरी विरोधी, जनतेविरोधी होतं. मोठ्या प्रमाणावर वाढलेली महागाई, मोठ्या प्रमाणावर वाढलेली बेरोजगारी, एवढंच नव्हे तर त्यांनी दिलेले कुठलेही आश्वासनं पूर्ण केली नाहीत. आणि असं असताना सुद्धा अरेरावीचे धोरण अवलंबून या देशामध्ये लोकशाही संपवण्याचं काम ह्या लोकांनी केलं, या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचं काम केलं आणि भारतीय संविधानाला धोक्यात आणण्याचं या लोकांनी काम केलं. म्हणून जनतेने त्यांना धडा शिकविला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणी बाहेरचा नव्हतो, देशातला कोणी माणूस कुठल्याही ठिकाणी उभा राहू शकतो. हा देशाचा नागरिक हा लोकसभेमध्ये कुठली निवडणूक लढू शकतो, म्हणजे कोणी बाहेरचा होत नाही. मोदी वाराणसीला जाऊन लढतो, कोणी कुठे जाऊन लढतो. स्मृती इराणी पंजाबची आहे, ते अमेठीला जाऊन लढते, कोणी रायबरेलीला जाऊन लढतो, कोणी कुठेही जातं. मी आमगावमध्ये माझं मतदान आहे. मी इथं मागच्या 2 टर्मला ज्या लोकांनी, जे लोक पडपुटे आहेत, सोडून गेले, पडून गेले, त्या लोकांनाच मी आधी 2 वेळा मतदान केलं इथंच आमगावला. असं असताना सुद्धा निर्बुद्धपणे फक्त डिग्री घेऊन अक्कल येत नाही, तर अक्कल ती अभ्यास करून आणावी लागते. यांचा अभ्यास शून्य आहे आणि असे निर्बुद्ध लोक असे सांगतात. त्याच्यामुळे जनतेने ते काय लक्षात घेतलं, जनतेच्या लक्षात आलं हे निर्बुद्ध लोक आहेत, कमी अकलेचे लोक आहेत आणि यांचं काही चालत नाही म्हणून मतदान घेण्यासाठी हे लोकांची दिशाभूल करत आहेत. हे लोकांच्या पक्का लक्षात आलं, लोकांच्या लक्षात आलं. त्याच्यामुळे ही जनता आमच्या सोबत होती, पूर्ण कार्यकर्ते आमच्या सोबत होते आणि नेटाने तन मन धनाने सगळ्यांनी काम केलं आणि त्याची प्रचिती आपल्याला दिसून येते. बहुमतसंख्य मतांनी आम्ही आज या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. 1,41,000 एवढ्या मताधिक्याने आज या जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे आणि काँग्रेसचा उमेदवार म्हणून आणि इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी जो प्रेम आणि स्नेह इथल्या जनतेने, मतदारांनी, चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रातील लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्यावर प्रेम केलं, माझ्यावर स्नेह दाखवला, त्याबद्दल सगळे मतदारांचे आणि सगळ्या जनतेचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं जे कार्यकर्ते, पदाधिकारी पक्षाचे आणि इंडिया अलायन्सचे सर्वांचे मी या ठिकाणी ज्या लोकांनी निष्प्रभ भावनेने, ज्या लोकांनी तनमन धनाने काम केलं त्या सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. असाच स्नेह सगळ्या जनतेने माझ्यावर ठेवावा आणि हाच राहू द्यावा एवढी त्यांना विनंती करतो.
तर आपण बघितलं 400 पारवर डॉक्टर नामदेव किरसान नवनिर्वाचित खासदार गडचिरोली चिमूर यांनी काय बोललेले आहे. त्याचप्रमाणे जेव्हा निवडणुका सुरू होत्या भाजपाकडून एक आरोप नेहमी लागत होता की ते बाहेरचे आहेत, त्यावर त्यांनी काय बोललेले आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या प्रसंगी संपूर्ण गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राच्या जनतेचे आभार सुद्धा व्यक्त केलेले आहे. तर अशाच बातमीकरता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.